नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मांदरकर. शेतकरी मित्रांनो, बुलडाणा जिल्ह्यातील शेतकऱ्याकरता आनंदाची बातमी आहे. बुलडाणा जिल्ह्यातील दोन हजार चोवीस खरीप हंगाममधील जवळपास सहाशे कोटीच्या वरपेक्षा जास्त पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. त्यापैकी जवळपास तीनशे चौतीस कोटी रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तरी अद्याप बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणे हे बाकी होते. यासाठी महाराष्ट्र शासनाने जवळपास अनुदानाचे एकशे एकवीस कोटी रुपये विमा कंपनीकडे या ठिकाणी सुपूर्द करण्यात आले होते. तरी सुद्धा विमा कंपनीकडून या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होण्यामध्ये बराच विलंब या ठिकाणी होत होता. त्याकरता बुलडाणा जिल्ह्यातील शेतकरी नेते रविकांतजी तुपकर तसेच चिखली तालुक्यातील आमदार श्वेताताई महाले आणि बुलडाणा जिल्ह्यातील भारत देशाचे मंत्री प्रतापरावजी जाधव या सर्वांनी महाराष्ट्र शासनाकडे या ठिकाणी पीक विमा जमा होण्यासाठी पाठपुरावा या ठिकाणी केला होता. अखेर या सर्वांच्या आंदोलनाला या ठिकाणी यश आल्यानंतर आता बुलडाणा जिल्ह्यातील राहिलेले दोनशे बारा कोटी रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत त्या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जवळपास अडुसष्ट हजार शेतकरी या ठिकाणी पीक विमा मिळण्यापासून वंचित होते. या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ही पीक विमा रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. उर्वरित महाराष्ट्र जिल्ह्यातील जी जिल्हे या ठिकाणी अजून अद्याप त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली नाही. ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाल्यानंतर या ठिकाणी ती अपडेट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला कळवण्यात येईल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही होती बुलडाणा जिल्ह्यातील पीक विमा जमा जमा रक्कम होण्याबाबतची महत्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मंडळांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.